नमस्ते माझ्या मैत्रिणीनं. बघा, ज्या ब्लाऊजवर गळ्याची डिझाईन छापलेली असते ना, ते खूप अवघड असतं गळा तयार करायला. तर बघा, हा ब्लाऊजचा गळा खूप रेडीमेड गळा हा खूप मोठा होता. तर मग मी मधात सेंटरला एक टीप मारली आणि अस्तरवर ब्लाऊजचा गळा कापून घेतला आणि व्यवस्थित टाचण्या लावून त्याला शिवून घेतलं मी, कारण की तो रेडीमेड गळा खूप मोठा असतो आणि कस्टमरला तेवढा मोठा गळा पाहिजे नाही. मग त्यामुळं काय करायचं, मधात सेंटरला एक टीप मारून घ्यायची, मग तो गळा आपोआप छोटा होऊन जातो. आणि अस्तरवर आपल्या मापाचा गळा आखून घ्यायचा आणि त्या पद्धतीनं हे ब्लाऊज व्यवस्थित शिवून घ्यायचा आणि गळा पण. तर मग हा गळा आपोआप लहान होऊन जातो मग आपण मधात टीप मारली तर. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. केव्हाही मोठा गळा असला की मधात पहिले टीप मारून घ्यायची, नंतरच ब्लाऊजचा कापड आणि अस्तर एकमेकांना जोडून घ्यायचं. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर गळा झाला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.